त्याला राहत का सकाळी उठल्यापासून म्हणलं आपासाहेब गेल्यात कारखान्यावर.
बरं.
मला वाटतं आज काही लागणारच नाही ते.
म्हणजे काय इरादा आहे मग तुमचा?
चमेली कुठं आहे?
असेल शेतामध्ये.
जाऊ दे, काय करा लोकांना. चला मग, तेच काय आलाय जरा म्हटलं काय हा पाणी बिणी द्यावं आतमध्ये काय तर बसावं जरा, हा बोलत बसावं थोडं काय तर. हा हा
बरं, घरात नको, कुठतरी बाहेर जाऊ की आपण.
होय, सारख्या घराघरात बी बोर होतं ना. आहे ना, तिकडे तर झाडाला सावली चांगली आहे. हा नाही का, ही अशी जी बघते आणि हसते ना की असं वाटतं हिथंच तुला मी नाही भान आहे आम्हाला. पण कसं मी काय म्हणतो माहिती आहे का, कापसाचं बिल जी 5 मिनिटांनी फोन करतो तुम्हाला. हा ठेवा. काय रे आकाश?
राम राम.
राम राम. जाऊ तिकडे खाज्यात. तू राहिला की इथं?
तेच चाललं होतं आमचं आपलं.
काय?
नाही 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 नाही, घर आहे ना, घर आहे ना आमचं मालक.
ये अंगाला येतो, ये अंगाला इकडं. नाही, काय काय काम होत तुझं आता इथं?
अहो मालक, तुम्हाला फोन करीत होतो मी.
हा.
ते पाणी का तुमच्या वावरातलं दुसऱ्याच्या वावरात चाललंय. मोटर बंद करा ना तेवढी.
हा, मोटर बंद करा तेवढी. तू सांगणार हो आम्हाला काय बंद करायचं काय चालू करायचं? हा, हे बघ, तुला काय वॉचमन ठेवला नाही आमच्या शेतात? काय तिला नवरा ठेवला का आम्हाला?
अहो ते नव्हता तिथं म्हणून आलतो सांगायला मी.
पोस्टमनचं काम नको करू तू, ते आहे त्यांचं ते करते ते, तुझंच फक्त बोल. बरं ते जाऊ दे, आलता कशाला तू इथं?
पान न्यायला. आहेत का पान?
कसली खायची?
अहो हे मोटर खोलायची मला.
अयो. अरे काय काय
अहो चंदूलाल, मी म्हणलो का तुम्हाला तुम्ही फिटर म्हणून?
आईच्या गावात फिटरच का डायरेक्ट आता तू? बर का, शिकलेला सवरलेला म्हणून तुझा आदर करतो बर का. तू जास्त उगा नाही, तुला काय मी दसरा हिशोब केलेला माणूस वाटतो का इथं? एवढं एवढं काम कराय का मी? हा, याड लावायला? हा, ती तिकडं पलीकडं आपल्या बांधाच्या पलीकडे याड लावायचं. हा, नेमकं पानच नाही लालता ना.
हा.
हे बघ, तुला मागच्या वेळी वॉर्निंग दिली बरं का. काय उगा बांधकरी आहे, आप्पा साहेबांना पहिल्यापासून लक्ष आहे तुझ्यावर, मग तुला काय बोलत नाही मी. तुला सांगितलं होतं ना फोन करून यायचं मला, पण काय तुला इथं पाहिजे असलं तर.
फोन तुमचा बिजी लागत होता ना.
हा.
बिजी.
लय बक बक मंत्रालयाचा फोन मला ना बिजी लागायला. हा काय का जाऊ तुला बघतो परत. हं. काय आमचं काय बघत बसतो का आता दोघाला? हा काय नवरा बायको काय मी बघायला निघ आता तुम्ही सांगावं लागतं. घेतलं का पाण्या?
नाही, जाऊ दे आता.
हो, पण पाण्यावर चालता ना.
हा.
तुझ्या तू हे बघ बरं का, केळ्या डोक्यात जाऊ का माझ्या. तू निघ पळत का निघ निघ.
आमोशाचा चंद्र.
होय ना, हा मुसत काय ते, चंद्रा. हा मला उगा आता त्याच्या देखत मी कसं रिस्पेक्ट रिस्पेक्ट काय जाऊ दे आता, ती बोलायला पण येत नाही, पण तुझ्यासाठी ना, तू तर का तसं करते मला सांग बरं.
पण केलं काय मी?
काय केलं म्हणजे बघ गुलू गुलू करत बोलत बसत पानं न्यायला ये काय मग नाही म्हणायचं ना मला. तू तर त्या जुन्यान गेलेला अक्कल नाही की मोठ्या माणसाला फोन लावा करा, पण तुझं तर काम आहे का नाही?
त्याचं काही चुकलं नाही, तुम्हाला कॉल केलता, तुम्हीच बिझी येत होते.
होय. काम आप्पासाहेबांची कामाचा लोड, त्यांच्या मिटिंगा फिटिंगा शेतात राहून करावं लागतं चंद्रा.
पण मग आता तुम्ही इथं नाही, मालक नसतेत, तुमचा कॉल बिझी, मग तुम्हालाच बोलणार ना इथं.
हा. हा. अगं हो की, बोलण्याबद्दल काय नाही.
मग?
सगळा मूड खराब केला आणि सगळा काय हराम करून म्हणजे अशी सकाळ सकाळी असली दरिद्र माणसं जर आले ना तिथं ना सगळा मूड जातो बघ. मग आता मूड आमचं फ्रेश करायचं काय डोक्याला ताप. त्या दिवशी तर राहिलेलं कसंच मोबाईल जळलं. हा, कोणच नाही वाटतं इथं. होय, आणि इकडं नवरा कुठं आहे तुझा?
आहे की शेतात.
आहे ना? हा, तू गेली नाही खुरपाय?
तुम्हीच तर आराम करायला सांगितलंय मला.
काय म्हणजे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आम्हाला एक दिवशी खुरपायला नका म्हणजे <laughs> गंमत गप असं सवय गो चार्जिंग म्हणजे हातात हात आला की वाहतच नाही.
होय होय.
बरं मी काय म्हणतो आता, हं? नक्की तिकडे गेलाय ना?
हा गेला.
जेवण वगैरे करून
गेलाय हो.
काय सकाळ जरा कसं भूक बीक जरा राहतंय का सकाळ उठल्यापासून म्हणजे आप्पासाहेब गेल्यात कारखान्यावर.
बरं.
मला वाटतं आज काही फिरणारच नाही ते.
म्हणजे काय इरादा आहे मग तुमचा?
चमेली कुठं आहे?
असेल शेतामध्ये.
जाऊ दे, काय करा लोकांचं. चला मग, तेच का आलाय जरा म्हणलं काय हा पाणी बिणी द्यावं आतमध्ये काय तर बसावं जरा, हा बोलत बसावं थोडं काय तर. हा हा.
बरं घरात नको, कुठतरी बाहेर जाऊ की आपण.
होय, सारख्या घराघरात बी बोर होतं ना. आहे ना, तिकडे तर झाडाला सावली चांगली आहे. हा नाही का? ही अशी जी बघती आणि हसती ना की असं वाटतं हिथंच तुला मी नाही भान आहे आम्हाला. पण कसं मी काय म्हणतो माहिती आहे का, गेली त्या आठवडा बाजार.